ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शेजारच्या शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये पीक घेऊ नये, ती शेती त्यानं सोडून जावी आणि ती आपल्याला घेता यावी या हेतूनं सतत त्या जमीन मालकाला त्रास देणाऱ्या, त्याच्या शेतामधील झाडं, बोरवेल, केबल, स्टार्टर आदी साहित्य पेटवून देणाऱ्या दोघा पती पत्नी विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी 1 एप्रिल रोजी दुपारी ही घटना घडली आहे. राहुरी शहराच्या जवळील जुना कनगर रस्ता इथे या घटनेमधील फिर्यादी वैशाली लांडगे यांनी 2011 साली 57 गुंठे इतकी जमीन रश्मी हेमंत वर्शिंदकर यांच्याकडनं खरेदी केली होती. फिर्यादीचे पती बबन लांडगे तांदुळवाडी येथील माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शेत जमीन खरेदी केल्यानंतर लांडगे कुटुंबानं त्या जमिनीमध्ये बोरवेलवरती पाण्याची मोटर बसवून शेती विकसित करण्यास सुरुवात केली. लांडगे यांच्या शेतीला खेटून ज्ञानेश्वर काशीनाथ वराळे यांची शेतजमीन आहे. लांडगे यांनी शेती घेतल्यापासून ज्ञानेश्वर वराळे आणि त्यांची पत्नी अनिता वराळे हे लांडगे यांना नेहमी म्हणत असत की सदरची जमीन आम्हाला घ्यायची होती, ती जमीन आमची वडिलोपार्जित जमीन आहे, तुम्हाला त्या जमिनीमध्ये आम्ही पीक घेऊ देणार नाही, असं म्हणून वराळे पती पत्नी लांडगे कुटुंबाला सतत त्रास देत होते. त्या दोघांचा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा त्रास आहे. मात्र याबाबत कोणीही घाबरून तक्रार करत नव्हतं. लांडगे पती पत्नीला वारंवार छळणाऱ्या ज्ञानेश्वर वराळे आणि त्यांची पत्नी अनिता वराळे यांनी 1 एप्रिल रोजी दुपारी 4च्या सुमारास लांडगे यांच्या शेतामध्ये आग लावून शेतामधील झाडं, झुडपं, borewell, cable, service wire, starter आदी असे हजारो रुपयांचं नुकसान केलंय. त्यामुळे वैशाली लांडगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं वराळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करत आहेत.
वैशाली बबन लांडगे. आम्ही कनगर रोड येथे वराळे वस्तीवर 2011 साली 1.5 एकर शेती घेतलेली आहे. आम्ही 10 वर्ष शेती एकदम व्यवस्थित करत होतो. 2020 सालापासून शेजारचे राजेंद्र वराळे व त्यांच्या पत्नी आम्हाला खूप त्रास देतात. आमची शेती पडीत आहे 5 वर्षापासून आणि बांधावरून पण त्रास देतात. आणि आत्ता 2-3 दिवसापूर्वी त्यांनी म्हणजे 1 एप्रिलला त्यांनी आमचं म्हणजे शेती ती जाळली, बोरवेल ते तिथं पाईप ते जळाले, केबल जळाली, स्टार्टर ते सगळं काढून नेलेलं आहे त्यांनी. मग पुढं आम्ही पोलीस कंप्लेंट केलेली आहे तिच्याविरुद्ध. आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला शेती पहिल्यासारखी परत करता यावी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.